आपण पाहत आहात Press Media News.
सेक्स रॅकेटमध्ये अडकलेल्या तरुणाने हाताची नस कापत संपवलं जीवन. मित्राने सेक्स रॅकेट प्रकरणात अडकवल्याने घ घाबरलेल्या तरुणाने हाताची नस कापत आपलं जीवन संपवल्याची घटना वडाळा येथून समोर आली आहे. तन्मय केनी वय वर्ष सत्तावीस असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील वडाळा येथे राहणारा सचिन करंजे वय वर्ष पंचवीस हा मुलींना कामाला लावण्याच्या नावाखाली त्यांना लॉजवर घेऊन जात असत. त्यानंतर त्यांना गुंगीचे औषध देऊन त्यांचे फोटो काढून त्यांना ब्लॅकमेल करत असत. अनेक मुलींसोबत असे प्रकार केले. अखेर एका मुलीने याबाबत तक्रार वडाळा पोलीस स्टेशनमध्ये दिली. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी सचिन करंजे याला ताब्यात घेऊन तपास सुरू केला आहे. यावेळी सचिन हा त्याच्या वडाळ्यातील प्रतीक्षानगर परिसरात राहणारा मित्र तन्मय केनी याचे आधार कार्ड वापरून मुलींना लॉजवर घेऊन जात असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी सतरा डिसेंबर रोजी तन्मय केनी याला पोलिसांनी चौकशीसाठी वडाळा पोलीस स्टेशनमध्ये बोलावले. यावेळी तन्मय पोलीस स्टेशनमधून पळून गेला. तन्मय हा दहा दिवस फरार होता. त्यानंतर त्या त्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी बेपत्ता झाल्याची तक्रार केली. बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी तपासास सुरुवात केली. त्यानंतर गुरुवारी मुलुंड येथील छेडानगर पेट्रोल पंपाजवळ तन्मय स्वतःच्या हाताची नस कापलेल्या बेशुद्ध अवस्थेत सापडला. पोलिसांनी त्याला तात्काळ उपचाराकरता जवळच्या रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. तन्मय ज्या ठिकाणी बेशुद्ध अवस्थेत सापडला त्याच ठिकाणी पोलिसांना चिठ्ठी सापडली. तन्मयने या चिठ्ठीत सचिन करंजे याचा याच्या नावाचा उल्लेख केला होता. मला सचिनने फसवले असून तो मला ब्लॅकमेल करीत आहे. त्याच्या जाचाला कंटाळून मी आत्महत्या करतोय. त्याला फाशी झाली पाहिजे. सॉरी मम्मी पप्पा, असे तन्मयने चिठ्ठीत नमूद केले. या प्रकरणी वडाळा आणि मुलुंड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.